नमस्कार. कापूस हे महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांच्या जीवनाचा आधार आहे. पण अनेकदा मेहनत करूनही अपेक्षित नफा मिळत नाही. म्हणूनच आज आपण काही अशा वैज्ञानिक पद्धती पाहणार आहोत, ज्या वापरून कापसाचं उत्पादन आणि नफा दोन्ही वाढवता येईल. चला तर मग सुरुवात करूया.
खरं पाहिलं तर खरीप हंगाम म्हणजे कापूस आणि कापूस म्हणजे संपूर्ण कुटुंबाचं अर्थकारण. मग इतकी मेहनत घेऊन, एवढा खर्च करूनही हातात म्हणावं तसं उत्पन्न का येत नाही? तर यामागे काही छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या तांत्रिक गोष्टी असू शकतात आणि आज आपण त्याच गोष्टी सुधारणार आहोत.
35%! हो, हा आकडा साधा नाहीये. ॲग्रोवनचा अभ्यास सांगतो की फक्त आणि फक्त जमिनीनुसार योग्य बियाणं निवडल्यानं उत्पादनात तब्बल 35% वाढ होऊ शकते. म्हणजे विचार करा, एका छोट्याशा निर्णयामुळं जवळजवळ एक तृतीयांश जास्त उत्पन्न. हा एक निर्णय संपूर्ण हंगामाचा आर्थिक गणित बदलू शकतो.
तर मग या नफ्याच्या मार्गावर चालण्यासाठी आपण या पाच महत्त्वाच्या टप्प्यांवर बोलणार आहोत. सुरुवात करूया बियाणांच्या निर्णयापासून, मग पाहूया पाणी आणि खतांचं स्मार्ट व्यवस्थापन, त्यानंतर पिकाचं संरक्षण कसं करायचं, कापणीनंतर काय करायचं आणि या सगळ्यातून नफ्यापर्यंत कसं पोचायचं. चला, एक एक मुद्दा सविस्तरपणे पाहू.
सगळ्यात पहिली आणि मोठी अडचण, चुकीच्या बियाणांची निवड. या भागात आपण हेच पाहणार आहोत की आपल्या शेतासाठी, आपल्या जमिनीसाठी तो योग्य जोडीदार कसा शोधायचा, म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार सर्वोत्तम वाण कसं निवडायचं.
बघा, इथलं गणित अगदी सोपं आहे. हलकी म्हणजे कोरडवाहू जमीन असेल तर तिथे पाणी जास्त काळ टिकत नाही, म्हणून तिथे कमी दिवसात म्हणजे 140-150 दिवसात येणारे आखूड वाण निवडायचे. याउलट भारी काळी जमीन असेल तर ती जास्त काळ ओलावा आणि पोषण धरून ठेवते. तिथे जास्त दिवस वाढणारे आणि जास्त पसरणारे वाण लावले तर उत्पादन भरघोस मिळतं. आणि हो, लागवडीचं अंतरही जमिनीनुसारच ठरवायला हवं. आता ही एक आधुनिक पद्धत आहे, सघन लागवड पद्धत. ज्यांची जमीन हलकी आणि कोरडवाहू आहे त्यांच्यासाठी ही पद्धत एक वरदानच आहे. कमी जागा, जास्त झाडं आणि कमी वेळेत जास्त उत्पादन हे या पद्धतीचं मुख्य सूत्र आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, सघन लागवडीसाठी कुठलंही बियाणं चालत नाही. यासाठी असे खास वाण लागतात जे सरळ वाढतात, ज्यांना फांद्या कमी असतात, जेणेकरून कमी जागेत जास्त झाडं बसतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोंडं एकाच वेळी तयार झाली पाहिजेत. यामुळे काय होतं तर वेचणी एकाच फेरीत होते आणि मजुरीचा खर्च वाचतो.
बरं, योग्य बियाणं तर निवडलं, पण त्याला वाढवण्यासाठी लागणारं पाणी आणि खत यांचं काय? अनेकदा इथंच आपलं गणित चुकतं. चला तर मग पाणी आणि पोषक तत्वांचं अचूक व्यवस्थापन कसं करायचं ते पाहूया.
ठिबक सिंचनाचा सगळ्यात मोठा फायदा आहे अचूकता.
हे बघा, या आकडेवारीनुसार ऑक्टोबर महिन्यात झाडाला सगळ्यात जास्त तहान लागते. दिवसाला तब्बल 7 लिटरपेक्षा जास्त पाणी. का? कारण तेव्हा बोंड भरण्याची अवस्था असते आणि डिसेंबरमध्ये हीच गरज निम्मी होते. यानुसार जर पाणी दिलं तर पाण्याची बचत तर होतेच, पण पिकाला ताणही बसत नाही.
वाफसा हा शब्द खूप महत्वाचा आहे. वाफसा म्हणजे जमिनीत चिखल करणं नाही, तर फक्त ओलावा टिकवून ठेवणं. कारण जास्त पाणी दिलं किंवा पाण्याचा ताण पडला तर दोन्ही परिस्थितीत झाडं पाते आणि फुलं गाळून टाकतात आणि त्याचा थेट फटका आपल्या उत्पादनाला बसतो.
आणि हे आहे फर्टिगेशन, म्हणजे ठिबक सिंचनातून खत देणं. हे वाटतं तितकं अवघड नाहीये. फक्त शिफारस केलेला खत पाण्यात विरघळून टाकीत ओतायचं आणि ठिबक चालू करायचं. यामुळे खत थेट झाडाच्या मुळांपर्यंत पोहोचतं. एक कणही वाया जात नाही आणि प्रत्येक थेंब पिकाच्या कामी येतो.
इतकी सगळी मेहनत घेतली, बियाणं निवडलं, पाणी खताचं नियोजन केलं आणि मग येतात काही न बोलावलेले पाहुणे, म्हणजे कीड आणि रोग. हे संपूर्ण हंगामाची मेहनत वाया घालवू शकतात. त्यामुळे पिकाचं संरक्षण कसं करायचं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे.
असं स्वच्छ, निरोगी आणि वजनदार बोंड हेच तर प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं. पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या बोंडाला अनेक धोक्यांपासून वाचवावं लागतं. त्यातलाच एक मोठा धोका आहे ज्याबद्दल आपण आत्ता बोलणार आहोत.
याचं नाव आहे जीवाणूजन्य करपा किंवा बॅक्टेरियल ब्लाईट. याचं लक्षणं वेळीच ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. पानांवर किंवा बोंडांवर जर असे पाण्याने भिजल्यासारखे किंवा तेलकट डाग दिसू लागले तर लगेच सावध व्हायचं, कारण हेच डाग पुढे जाऊन संपूर्ण बोंड सडवू शकतात आणि आपलं मोठं नुकसान करू शकतात.
आता या शत्रूशी लढण्यासाठी आपल्याकडे दोन मार्ग आहेत. एक आहे जैविक, जो प्रतिबंधात्मक आणि नैसर्गिक आहे, आणि दुसरा आहे रासायनिक, जो थेट उपचारासाठी वापरला जातो. पण सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे दोन्हीचा एकत्रित वापर करणं. म्हणजे रोग येऊच नये म्हणून जैविक उपाय करायचे आणि आलाच तर रासायनिक उपाय वापरायचे.
चला, आता आपण आलो आहोत हंगामाच्या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या टप्प्याकडे. अनेकदा पीक हातात आल्यावर आपलं पुढच्या नियोजनाकडे दुर्लक्ष होतं, पण योग्य कापणी आणि त्यानंतरचं व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं आहे.
चांगल्या उत्पादनासोबतच चांगला दर्जा मिळवणंही महत्त्वाचं आहे, कारण बाजारात भाव त्यावरच ठरतो. सकाळी वेचणी का करायची? कारण तेव्हा हवेत गारवा असतो आणि काळी कचरा कापसाला चिकटत नाही, स्वच्छ कापूस मिळतो. आणि हो, प्रत्येक वेचणीचा कापूस वेगळा ठेवला तर त्याची प्रतवारी चांगली राहते आणि बाजारात चांगला भाव मिळतो.
हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच महत्त्वाचा आहे, कारण कापणी झाली म्हणजे काम संपलं असं अजिबात नाही. उलट खरा हुशार शेतकरी पुढच्या हंगामाची तयारी आजपासूनच सुरू करतो.
हे फक्त शेत साफ करणं नाहीये, तर पुढच्या हंगामासाठीची पायाभरणी आहे. शेतातल्या पऱ्हाट्या आणि पालापाचोळा नष्ट करणं म्हणजे आपण किडींची घरच उद्ध्वस्त करत असतो. यामुळे त्यांचं जीवनचक्र तुटतं आणि पुढच्या वर्षी त्यांचा प्रादुर्भाव खूप कमी होतो. ही एक प्रकारची गुंतवणूकच आहे.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय? या संपूर्ण माहितीमधून नफ्याच्या मार्गावर चालण्यासाठी नेमके कोणते मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत? चला थोडक्यात पाहूया.
थोडक्यात काय, तर यश हे एका साखळीसारखं आहे. प्रत्येक टप्प्यावर घेतलेला योग्य आणि वैज्ञानिक निर्णय महत्त्वाचा आहे. फक्त एक गोष्ट चांगली करून चालणार नाही. बियाणं निवडण्यापासून ते हंगाम संपल्यावर शेत स्वच्छ करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत सातत्य आणि योग्य व्यवस्थापन हवंच.
आता विचार करण्याची वेळ आहे. आज आपण अनेक गोष्टी पाहिल्या. त्यातली अशी कोणती एक गोष्ट आहे जी पुढच्या हंगामात नक्कीच करून बघणार? तो बदल बियाणे निवडण्यात असेल, पाणी देण्याच्या पद्धतीत असेल किंवा मग हंगाम संपल्यावर शेताची स्वच्छता करण्यात असेल. एक छोटासा पण योग्य दिशेने उचललेलं पाऊलही मोठं यश मिळवून देऊ शकतं.